किती कविता झाल्या रे? किती झाल्या? पहिली कविता, दुसरी कविता, तिसरी कविता झुक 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 आणि चौथी भोपळा. आणि आज म्हणायची आपल्याला चांदोबाचे घर. कोणती कविता? आपलं घर असतं का रे? आपल्याला घर आहे सगळ्यांना? चांदोबाला पण तसं घर आहे. चांदोबाचे घर कुठे असेल बरं? ढगात. मग कविता म्हणायची आपल्याला चांदोबाच्या घराची? म्हणायची? रात्री स्वप्नात आली एक परी. मोठ्याने म्हणायचं, हं? रात्री स्वप्नात आली एक परी. म्हणे चल जाऊ चांदोबाच्या घरी. आवाज नाही तुझा. म्हणे चल जाऊ चांदोबाच्या घरी. चांदोबानं घर ढगात बांधलं. चांदोबानं घर ढगात बांधलं. चांदणी तोरण दारात टांगलं. चांदणी तोरण दारात टांगलं. चांदोबाचा रथ आकाशात पळतो. चांदोबाचा रथ आकाशात पळतो. पांढरा ससोबा ढगात धावतो. चांदोबाच्या दारी चांदण्याची बाग. चांदोबाच्या दारी चांदण्याची बाग. मुलं आणि फुलं दिसती जागोजाग. मुलं आणि फुलं दिसती जागोजाग. छान. आवडली कविता? कवितेचं नाव काय आहे? चांदोबाचे घर. आज ही कविता आता पाठ करणार तुम्ही? घरी म्हणून दाखवणार? छान. तुमच्यासाठी शाबासकी घ्या बरं. आणि तुम्हाला टाळी कोणती घ्यायची? बल्ले बल्ले. हा, बल्ले बल्ले, उड्या मारा. आता शाबासकी घ्या. शाबास, शाबास, शाबास. छान.